महिला अधिकारीच निघाली महिला कर्मचाऱ्याची वैरी. महिला कर्मचारी दोन लहान मुलीसह न्यायकरिता अन्न सत्याग्रह. लाच देऊन लागणारे अधिकारी लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच विश्वासात ठेवतात. नगर परिषद आमगावच्या काही भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांची लाच घेताना सामान्य नागरिकांनी व्हिडिओ काढला आणि तक्रार सुद्धा केली आहे. त्यांच्यावर कारवाई का नाही? चांगली कामगिरी करणाऱ्या कर्मचारीवर गुन्हा आणि भ्रष्टाचारी कर्मचारीवर विश्वास, नेमकं नगर परिषद आमगावमध्ये घडलंय काय? नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव दुर्गा अरुण कटरे सोबत दोन मुलीसह 23 मे पासून आमरण उपोषणवर. दुर्गा कटरे यांना नगर परिषद कार्यालय आमगाव येथे कार्यालयीन कामाकरिता मानधन कंत्राटी तत्वावर 30 सप्टेंबर 2021ला नियुक्त करण्यात आले होते. महिला असल्यामुळे त्यांना कार्यालयामध्ये कार्यालयीन नमुना रजिस्टरची नोंद अद्ययावत करण्याचे कार्य प्रशासक नगर परिषद आमगाव यांनी दिला आणि ते कार्य महिला कर्मचारी दुर्गा कटरे यांनी कार्यही चांगले केले. पण प्रशासकाची बदली झाली आणि त्यांच्या ठिकाणी महिला प्रशासक आल्यापासून महिला कर्मचारीला नगर परिषद कार्यालयामध्ये नमुना रजिस्टरची नोंद अद्ययावत करण्याचे कार्य न देता महिला कर्मचारीला नगर परिषद क्षेत्रातील खाजगी व शासकीय जलस्रोताचं शुद्धीकरण करण्याचे कार्य दिले. पण ते काम सर्वांना सोयीचे नसते, कारण जलशुद्धीकरण करण्याकरिता वापरण्यात येणारा ब्लिचिंग पावडरमध्ये 33% क्लोरीन असल्यामुळे त्याच्या वाफेने त्वचारोग व त्याचबरोबर त्याचे लक्षण म्हणजे चक्कर येणे किंवा बेहोश होणे. तरी पण अशा कामाला महिला कर्मचारीने हार न मानता काम व्यवस्थित म्हणजे रितसरपणे केले, तरी महिला कर्मचारीला महिला अधिकारीने कोणताही मुख्य कारण नसताना बडतर्फ केले कसे, असा प्रश्न केला जात आहे. दुसरीकडे नगर परिषद कायमस्वरूपी कर्मचारी इमारत बांधकामगारकडून प्रमाणपत्राचे पैसे वसूल केले आहे आणि त्यांचा व्हिडिओही नागरिकांनी काढून तक्रार केली असता नागरिकांशी अधिकाऱ्यांनी हात जोडून क्षमा मागून कर्मचारीवर कारवाई केली नाही. तो व्हिडिओ दाखवूया पुढील भागात. दुर्गा अरुण कटरे यांच्यावर कशा प्रकारे झालेला आहे अन्याय, त्यांना शासन प्रशासनाकडून मिळणार का न्याय? दुर्गा कटरे यांना बडतर्फ करण्याचे मुख्य कारण काय? कार्यालयामध्ये निंद्रेत राहणाऱ्या कर्मचारी आणि लाच घेणाऱ्या कर्मचारीवर कारवाई होते का? तेही बघूया पुढील भागात. नगर परिषद आमगावच्या भ्रष्टाचाराची अधिक माहिती ज्या प्रेक्षकाकडून असेल त्यांनी कमेंट करून नक्की कळवा आणि आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कामेश्वर पंधरे, Yuva Avaj लाईव्ह न्यूज.